अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्यादरम्यान काही लाईव्ह चित्र रेखाटली जाणार आहेत. यासाठी देशातील वीस चित्रकारांची निवड करण्यात आली आहे. या चित्रकारांमध्ये पिंपरी चिंचवडमधील कला शिक्षक दिलीप माळी यांच्या नावाचा देखील समावेश आहे. राम मंदिरासाठी योगदान देणाऱ्या स्वामी रामभद्राचार्य यांच्या रामानंद मिशन विश्वस्त संस्थेकडून अमृत महोत्सव हा उपक्रम राबवला जाणार आहे. या उपक्रमासाठी दिलीप माळी यांची निवड करण्यात आली आहे. दिलीप माळी हे गेली वीस वर्ष या क्षेत्रात आहेत. थेरगावच्या प्रेरणा शाळेत ते कला शिक्षक म्हणून देखील कार्यरत आहेत. अयोध्येत लाईव्ह चित्र रेखाटण्याची संधी मिळाल्यानंतर दिलीप माळी यांनी नेमकी काय भावना व्यक्त केली आहे पाहूया.
ram mandir अमृत महोत्सव प्रसंगी निवड झाल्याबद्दल मला अतिशय आनंद आणि आयुष्यातला माझा हा सुवर्ण क्षण आहे असं मी म्हणतो. कारण आपण लहानपणापासून रामायण बघत आलेलो आहोत किंवा आपल्याला घरच्या लोकांनी रामायणाबद्दल कथा सांगितलेल्या आहेत आणि आपल्याला एक उत्सुकता असते की ayodhya म्हणजे काय, ram mandir काय आहे किंवा काय, आणि तिथं मला प्रत्यक्ष चित्र काढण्याचा मला योग आलेला आहे. ही सा माझ्यासाठी खूपच भाग्याची गोष्ट आहे.
किती वर्षाचा अनुभव आहे आणि कशा प्रकारे तुमची निवड करण्यात आलेली आहे?
चित्रकला क्षेत्रामध्ये मी ह्या क्षेत्रातलं शिक्षण घेतलेलं आहे, जी डी आर्ट केलं आहे मी आणि माझा प्रत्यक्ष व्यावसायिक चित्रकार म्हणून दोन हजार सहा सा सालापासून मी काम करतोय आणि राम रामानंद ट्रस्ट आणि वाची आर्ट गॅलरी मुंबई ज्या ओनर आहेत सुनीता शिंगाई यांनी आमचा प्रोफाईल मागून घेतलेला होता. आज आजपर्यंत केलेल्या कामाचा त्यांनी आढावा मागून घेतलेला होता आणि त्याच्यातून आमच्या भारतातून वीस चित्रकारांची निवड झाली आणि त्यात माझी निवड झाली.
उद्घाटन सोहळ्यादरम्यान दिलीप माळी हे मंदिर परिसरात लाईव्ह चित्र रेखाटणार आहेत. पण हे लाईव्ह पेंटिंग म्हणजे नेमकं काय, ते कशा प्रकारे साकारलं जाणार याविषयी त्यांनी माहिती दिली आहे.
लाईव्ह पेंटिंग म्हणजे की प्रत्यक्ष त्या जागेवरती जाऊन आपण ते चित्र रेखाटणं, ते बघणं, तिथला अनुभव घेणं, त्यातली पोकळी असेल ती पोकळी भरून काढणं, ह्या लाईव्ह चित्रणाचा विषय असू शकतो. एकंदरीत आपलं आत्ताचं वातावरण बघता तिथं गर्दी भरपूर असणार आहे आणि राम मंदिराच्या परिसरामध्ये जे काय कार्यक्रम उत्सव चालू असतील तिथं आम्हाला एवढ्या गर्दीमध्ये लाईव्ह पेंटिंग किंवा प्रत्यक्ष चित्रण आम्हाला करायचं आहे.
दरम्यान ram mandir उद्घाटन सोहळ्याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. अशा वेळी आपली कला सादर करण्याची संधी मिळणं ही एका कलाकारासाठी नक्कीच एक अभिमानास्पद बाब आहे.